हडपसर विधानसभेचं इलेक्शन चालू आहे आणि रामटेकडी भागामध्ये आपण वारंवार तुम्हाला सांगत आलो की भडके कुटुंब आहे, त्यांची वाईफ आणि तात्या असं नाव त्यांच्या चर्चेत आहे. कुठल्याही पक्षात असू द्या, त्यांचं वजन एक वेगळंच वजन असतं आणि आज इलेक्शनच्या दिवशी त्यांच्या बूथवरती एवढी गर्दी आहे, ती गर्दी आज ते प्रशांत जगताप यांच्या मागं लावताना दिसत आहेत. तर काय नक्की चित्र आहे हडपसर भागातल्या रामटेकडी भागामधून, काय चित्र आहे?
सर्वात जास्त हडपसर भागापेक्षा म्हणण्यापेक्षा रामटेकडीतून सर्वात जास्त लीड असेल तर प्रशांत दादाचा जगताप यांच्या तुतारीला लीड आहे. कारण शरद पवारला मानणारा वर्ग हा सर्वसामान्य आणि प्रशांत दादा हा माणूस असा आहे की सर्वसामान्य माणसात जन्म घेतलेला माणूस आहे, प्रत्येकाला गरिबीची जाण आहे. त्याच्यामुळे प्रशांत दादाचा एकदम 101% विजय निश्चित पक्का आहे.
बरोबर. ह्या इलेक्शनमध्ये एक नेरेटिव्ह क्रिएट केला जातोय, गद्दार आणि स्वाभिमानी लोक.
बरोबर आहे.
तर तुम्ही स्वाभिमानी लोकांसोबत उभे आहेत.
स्वाभिमानी लोकांसमोर आम्ही शेवटपर्यंत थांबणारे आम्ही आहोत. त्याच्यामुळं आम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, भिण्याची गरज नाही, काही नाही. कारण प्रशांत दादा हा स्वाभिमानी हा शरद पवाराचा पक्ष असल्यामुळं शरद पवाराला जे गद्दार झाले ते झाले, पण आम्ही त्यांच्याकडे गद्दारी केलेली नाही. आम्ही स्वतःमध्ये थांबून प्रशांत दादाच्या मागं थांबून आम्ही त्यांना 101% मताने निवडून आणणार म्हणजे आणणार.
बरोबर. आतापर्यंत किती टक्के मतदान झालं तुमच्याकडून?
आता मतदान आमच्याकडं झालं असेल 40-50% तरी होत आलेलं आहे.
बरोबर. कारण सकाळपासून तुम्ही उभे टाकलेले आहेत, बाकीचं 50% तुम्ही करून घ्यायचा ठाम तुम्ही विचार केलेला आहे.
विचार केलेला आहे. 101% आम्ही पूर्ण जोपर्यंत वेळ होत नाही तोपर्यंत आम्ही एकही मतदानाचा, आज मतदाराची आज एवढी अवस्था बेकार आहे, एका एका मतदानाचा आमचं कोंढव्याला आलेला आहे, बेटी कवडे रोडला आलेलं आहे, GSPM college, Manjari गाव, बेटी कवडे रोड, जे शिर्के कंपनी, माळवाडी, महात्मा फुले गाडीतळ, एवढ्या लोकांची आम्ही इथं व्यवस्था करून एक ना एक मतदाराला आम्ही घरातून, मी आणि माझी मिसेस शालिनीताई आम्ही दोघंही फिरून, माझे दोन मुलं फिरतात, एक एक मतदाराला आम्ही एक जागृत करून घराच्या बाहेर काढून मतदानाला आम्ही मतदान केंद्रापर्यंत त्याला कसं पोहोचता येईल आणि त्याला तुतारीचं चिन्ह 2 नंबरचं बटन दाबण्यासाठी आम्ही त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पण तरी पण आम्ही लोकांना एकच आश्वासन देतो की दादा निवडून आल्याच्या नंतर हा हडपसरचा नाही पुण्याचा विकास करण्याची त्यांच्याकडे हडपसर विधानसभेला त्यांच्यासारखा माणूस नाही, म्हणून हडपसर विधानसभेचा विकास हे प्रशांत दादाच करू शकतात. कारण त्यांना पहिलं महापौर पद भोगलेलं आहे, त्यांच्या आई पण महानगरपालिकेमध्ये 2 वेळेस निवडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबावर आम्ही पूर्णपणे ताकद लावून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
बरोबर. आम्ही सगळे बूथ बघितले, परंतु ह्या बूथवरती एक वेगळं चित्र दिसतंय, ते म्हणजे हे फॉर्म. हे फॉर्म काय आहे? तर ज्या उमेदवाराचं नाव इलेक्शन कमिशनने काय काहीतरी चुकीचं केलंय किंवा ज्यांचं नावच दिसत नाहीये ते फॉर्म ताई तुम्ही भरून घेताना दिसताय. म्हणजे प्रत्येक बूथवरती आम्ही बघितलं की फक्त वोटिंग करून घ्यायचं आणि ज्यांचं नाव नाहीये त्यांना म्हणजे ग्राह्य धरायचं नाही, परंतु तुम्ही पुढची पण तयारी करून ठेवताय. नक्की काय बाबा हे सगळं बाबतीत तुमचं काय म्हणणं
कोणाचं नाव चुकीचं असेल चेंज करायचं किंवा कुठं वोटिंग मध्ये काय गोंधळ असेल ते करायचं. नवीन वोटिंग 18 वर्षाच्या नंतरचे झालेले त्यांचे वोटिंग काढून घ्यायचे. मी ते डॉक्युमेंट घ्यायले आता करून. आणि 100% तुतारी चालायची, गुलाल लागणार, 100% लागणार आपला.
आहे? एवढी तुम्ही सकाळपासून इथं उभे आहेत, ही सगळी एवढी एनर्जी तुम्हाला कुठून येते?
चेक करा ना.
सकाळपासून तुम्ही उभे आहेत, एवढी एनर्जी तुम्ही कुठून कसं काय येते?
एनर्जी आणलीच पाहिजे, नाही आणून कसं करणार? आपल्याला जर दादाला गुलाल लावायचा आहे प्रशांत दादा जगतापला, तर ते आणलीच पाहिजे एनर्जी. रामटेकडी एरिया आपला सय्यदनगर असेल, आपल्या परिवारासारखा आहे. सगळेजण मतदान सकाळपासून आपल्या बूथवर एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी, कारण ग्राउंड लेवलला आपण भरपूर कामं केलेले आहेत. असं नाही की कुणाचं काम आहे रात्र झाली अवरात्र झाले की 10 वाजले 11 वाजले 12, कधी अवरात्र जरी कॉल आला तरी कॉल आम्ही रिसिव्ह करून त्या कामाला हजर झालेलो आहे. दोघं बी नवरा बायको आम्ही त्या टायमाला त्यांच्या कामाला हजर झालेलो केलेलं आहे. एका आवाजावर कुठल्या जरी लेडीजला एक आवाज दिला तरी 100-150 लेडीज माझ्या एका आवाजाला उभा राहत का उभा राहतात. मी कधीही त्यांच्या कामाला अवरातचा बी उभा असते की काही कोणाची अडचण असेल, काही नड असेल, माझ्याच्यानं जेवढं सहकार्य होतंय तेवढं मी सहकार्य करते त्यांना.
बरोबर, नक्कीच हा जो कॉन्फिडन्स ताईच्या चेहऱ्यावरती दिसतोय तो कॉन्फिडन्स कुठेतरी कामामधून निर्माण होत असतो आणि त्या कामामुळे ताईच्या चेहऱ्यावरती कॉन्फिडन्स दिसतोय. रामटेकडी भागातून जे भडके कुटुंब आहे ते पूर्णपणे आपलं काम करताना दिसतंय. इलेक्शनचे रिझल्ट आल्यानंतर देखील आपण भडके कुटुंबाला परत एकदा भेट द्यायला येणार आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.